हा, त्याच्यापेक्षा छोटा असला तर काही प्रॉब्लेम नाही येणार एवढा आपल्याला.
तात्या बघा, ही झाड आता परत लावल्यात. ती ती
अरे वा,
हा हा.
ते चापा.
चाफा कोणता आहे तो?
ऑफिसला कोण आहे का आता?
सोनचाफा आहे आपला, आपला साधा चाफा आहे.
अच्छा, ही सुंदर झाडं झाली बरं का, हे
मग ते ड्रावरमध्ये त्याची कॉपी आहे, तो एक फोल्डर आहे ना, त्यात कॉपी आहे आपली.
हा, हे लय बारीक असतील तुम्ही आले तेव्हा.
खास झाड झाली.
हा,
हा, सगळं डिटेल आहे,
हे बी मोठे झाले.
हे पा अख्ख्या जिल्ह्यात पाहायला मिळणार
कुठल्या माळ्यावर आहे, किती फूट आहे, काय आहे ते.
बंगल्याच्या बंगल्याच्या वर का नाही गार्डन आहे का नाही?
हा.
बरं का, अख्ख्या जिल्ह्यात पाहायला मिळणार नाही, अख्ख्या जिल्ह्यात पाहायला मिळणार नाही.
हम्म.
कसं तुम्हाला बरोबर भगवंतानी बुद्धी दिली.
जा ना.
हे बघा, तो बोर्ड लावलाय.
भगवान दादा, ते भगवान दादा आहे ना,
भगवान दादा कारभारी दुर्गुडे, त्यांनी बोर्ड लावला होता तो.
अरे वा,
दोन हजार साली आहे ना, वड लावून तो स्वतः पस्तीस लिटरच्या केंडात पाणी घेऊन यायचा. ते दाढीवाला भगवान ओळखता का?
आलं आलं लक्ष माहिती.
तुम्ही जा आता.
हे लावली होती का तेव्हा मागच्या वेळेस?
नाही, ते नव्हते नाही.
हे लावले आता इकडं लावले.
इकडं एक सर्कल आहे ना, एक सर्कल आहे.
हां,
हा बघ, हे अशी पानाची कलरवाली इकडं इकडं झाडं लावले अशी.
गवत काढायला पाहिजे.
हा,
हा, काढायचं ते आता.
हे पाऊस चालला होता ना.
हां, बरं. याची छाटणी करावं लागते का?
हो.
हा हा.
एकदा केली छाटणी त्याच्यामुळे ते
एक झाली.
छाटणी करून एवढी फुटलेली आहे.
अरे वा, छान.
हे आता पुढल्या वर्षी आहे ना मनगटावानी होतील फार.
मग पाऊस झाल्यामुळं त्याला इतकं पोषक वातावरण आलं.
हे सोनचाफे दोन,
हम्म.
चार सोनचाफे आहेत पुढं मागं.
चार सोनचाफे टोटल, पुढे दोन, इकडं दोन, पाच आहे ना, तिकडे एक लावले.
पाच पाच आहेत. त्या कोपऱ्यात एक आहे तिकडे.
सोनचाफ्याला जर ताक ओतलं ना, जास्त फुलं येतात. हम्म. घ्या आता.
हॅलो, इकडं झालं तिकडं. हे आता इकडं नवीन केलं अजून.
छान.
इकडे या, दाखव.
कट्टा दाखव ना पहिला.
हा कट्टा बनवला नवीन.
कोण दिलं सांगा.
तो
बाळासाहेब सावंत. नाही नाही नाही, आधीचा काढला होता.
नाही नाही, आवश्यकच बाब होती.
हा, बाळासाहेब सावंत आहे ना आपले साहेब,
हम्म.
हां
त्यांनी दिलं ते. इथं एक. आणि आमचा काय विचार चाललाय, आपला डांबरी जर संपली ना
विसाव्यासाठी.
हां
तिथं विसावा करायचा आता.
आपला विसावा माग आहे ना,
जमल का नाही?
हा, जमेल सर, जमेल.
हा, तो तिकडे करतो का नाही आपण शाळेमाग, त्याच्याऐवजी इथं करायचा.
हा, शाळेवर
रथातून आलं इथं ठेवलं का डायरेक्ट खांद्यावर इथं येणार.
तिथून खांद्यावर डायरेक्ट इथं आणायचं.
हम्म. हा, ते बरोबर.
पण काय केलं बाबा?
गाडी इकडं आणायची नाही, आपल्या गाडी गाडी बाहेरून येईल इकडे.
गाडी आणायची इकडून आणायची या गेटनी. हा,
गाडी ती बाहेर.
हे लिंब आहे ना, लिंब पार दळायला लागला होता, म्हणजे असं झालता.
मस्त झालं गाडी.
हा, हे आहे ना, हे बकुळ म्हणून झाड आहे.
कोणतं बकुळ?
हा, वडापेक्षा असं मोठं होतं. हे बघा हे. लय झाडी, दोन झाड दोन बाजूला लावले.
दोन आहे ना, दोन झाडे आहे.
मध्ये वड आहे आता.
यावेळेला प्रथम ही जागा.